आणि फायनली कास पठार बघायला गेलोच. माझं लय दिवसाचं स्वप्न. हे बघा, जागतिक वर्ल्ड हेरिटेज साईट आणि हिरवी पांढरी फुलं सगळी वेगवेगळी. सप्तरंगात जे कलर नाही ते सगळं कलर या फुलांच्यात आहे, त्यापेक्षा जास्त. हे कमळ, कुमुदिनी तलाव हा सगळ्यात शेवटला लागतो कास पठारला गेल्यानंतर. ह्या वेळचा सीझन अजिबात चुकवू नका. लय भारी फुलं आल्यात, कमी आल्यात पावसामुळं, पण आल्यात चांगली. आत्ताच जावा, कारण माणसं आता त्यात पालथी पडून फोटो काढतात, कसे पण फोटो काढतात, त्यामुळे हे फुलं बघायला मिळेल. हे कुमुदिनी तलावातलं कमळ हा, वेल्वेटसारखं, झुळमुळ्या झुळमुळ्यासारखं. हे असं मस्त निळी पांढरी, नको तो कलर म्हणाल तेवढा कमीच आहे. हे पाण्यातलं आहे बघा एकदम. हे ह्या आजींच्या पैसे आम्ही नाचणीची भाकरी खाल्ली, झुणका, दही, ताक पिलं. हे बघा डोनाल्ड, तुमचं ते लहानपणी आपल्याला हे व्हायचं का नाही कार्टून, मिक्की माऊस, तसं डोनाल्ड डक. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे जैवविविधता. 2012 साली सह्याद्रीतलं वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून वर्ल्ड हेरिटेज कमिटीनं हे केल्यानंतर ही विश्रांतीचा क्षण. यानंतर इथं राहिलेलो आम्ही सगळं बघून झाल्यानंतर या इथं रिसॉर्टला. मग परत येताना हे कणीस खाल्लेलं, भुट्टा भुट्टा. आणि हे सातारा विहंगम असं दृश्य आहे साताऱ्यातलं. 2012 साली वर्ल्ड हेरिटेज कमिटीने जाहीर केलं की हा जागतिक वारसा आहे. त्यानंतर याचं जतन झालं आणि याची सुरुवात झाली की जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर याचं संवर्धन सुरू झालं. पण आमच्या चांदोली, चिंचोली, शिरसटवाडी आणि उदगिरी पठाराचं काय झालं नाही, त्यामुळं वाट लागली. आणि येताना मग आम्ही ह्या उदयनराजेंचा जलमंदिर बघून आलो, भेटून आलो, पण ते नव्हते त्यावेळेला.